आपण इंदापूर तालुक्यातील जंक्शन या ठिकाणी आलेलो आहोत. जंक्शन या ठिकाणी काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. पंधरा ऑगस्ट दिवशी या ठिकाणी हे सामाजिक कार्यकर्ते उपोषणाला बसलेले आहेत. कार्यकर्ते बसून या ठिकाणी चार दिवस झालेला आहे. आज सध्या परिस्थिती या कार्यकर्त्याची अत्यंत बिकट झालेली आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. प्रशासनाचं या कार्यकर्त्यांकडे किंवा या आमरण करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष झाल्यास आपल्याला दिसत आहेत. हे शेती महामंडळाच्या कामगारांच्या प्रश्नासाठी या ठिकाणी ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आपण आता या सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. आज आपल्या उपोषणाचा हा पाचवा ते चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे तुमच्या आमरण उपोषणाचा. आज सकाळी तुम्ही रस्ता रोको केला, या संदर्भात प्रशासनाची प्रशासनाने आज या तुमच्या रस्ता रोकोला काय प्रश प्रतिसाद मिळाला व ते कुठले अधिकारी आले होते का?
काल आम्ही निवेदन दिलं होतं. रितसर निवेदन देऊनच आम्ही कृती समितीच्या वतीनं सगळ्यांना आव्हान केलं. जवळजवळ सात मळ्यातले प्रतिनिधी आणि सात मळ्यातले कामगार शेती महामंडळाचे आज उपस्थित होते. महिलांची उपस्थिती अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये होती आणि मेळावा देखील एक छोटासा झाला. त्याच्यावर शेती महामंडळाचे कृती समितीचे प्रमुख पदाधिकारी म्हणून सरचिटणीस सुभाजी कुलकर्णी आले होते, त्यांचे काही पदाधिकारी होते, साती मळ्याचे काही प्रमुख पदाधिकारी होते. तर रस्ता रोको झाला. रस्ता रोकेला पोलीस प्रशासनाने चांगलं आम्हाला मदत केली. आमच्या भावना ज्या काय आहेत त्या पोहोचवण्याचा चांगल्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तसेच या मळ्याचे इस्टेट मॅनेजर मोहोळे साहेब हे देखील या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. त्यांनाही आम्ही काही सूचना केल्या. कामगारांचं जे काय गेल्या पाच सहा दिवसामध्ये फंडाचा विषय असेल, खोली भाड्याला आम्ही स्टे घेतलेला आहे त्या संदर्भातला विषय असेल, अशा दोन तीन विषयावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. तर ते म्हटले की तुम्ही पुण्याच्या ऑफिसला कागदपत्राचा व्यवहार करा, तिकडून जसे आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही खाली कारवाई करू. आणि आजचा जो लोकांचं भावना बघितल्यानंतर लोकांनी आम्हा सर्व तिघांनाही विनंती केली. व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळीने गेले पाच सहा दिवस परिश्रम घेतले. हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी ह्या सगळ्यांनी मदत केली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता आंदोलन माघारी घ्या. तर आजच बा आपल्या इंदापूरचे आमदार आणि कृषी मंत्री माननीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सांगितलं होतं की मी आज मंत्रालयामध्ये या विषयावर ऐकण्या बैठक कशी लावायची चर्चा घडवून आणतो, म्हणून आणखी काय आम्हाला निरोप आला नाही. तर आम्ही त्यांचा निरोपाची वाट पाहतोय. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या काल सुप्रियाताईंनी पत्रव्यवहार वगैरे केलेला आहे, त्यांच्याकडून निरोपाची वाट पाहतोय. एक दोन तीन दिवसात काहीतरी पॉझिटिव्ह रिपोर्ट येईल असं आम्हाला वाटतंय. जर लोकांच्या भावना आणि कामगारांच्या भावना यांचा आम्ही आदर करणार आहे आणि त्यांच्या आधाराप्रमाणे का का बसताना आम्ही आमच्या मनाने बसलो आहोत कामगारांच्या व्यथा म्हणून, पण मायबाप ह्या लोकांच्या आशीर्वादानं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी जर हे आंदोलन थांबवा, स्थगित करा अशी विनंती केली, आम्ही त्यांच्या विनंतीला मान देणार आहे. पण प्रशासनातल्या किंवा शासनानं याकडे गांभीर्यपूर्वक विचार करावा, नाहीतर उद्याच्या भविष्य काळामध्ये हे आंदोलन आम्ही जरी उद्या स्थगित केलं सगळ्यांच्या चर्चा करून तात्पुरत्या स्वरूपामध्ये, तरी सुद्धा आम्ही इस्टेट मॅनेजर म्हणजे रत्नापुरी येथे आम्ही धरणे आंदोलन हे चालूच ठेवणार आहे. बैठक घेऊन एक दोन चार दिवसामध्ये तसं, आणि त्याचा परत जो काही ज्वालामुखी भडकल तर पुण्याच्या आम्ही जे ऑफिस आहे शेती महामंडळाचं त्याला दोन ऑक्टोबरला जवळजवळ वीस ते बावीस दिवसात सगळ्या चौदा माळ्याचे प्रमुख पदाधिकारी आणि कामगारांना घेऊन दोन दिवसाचे जन आंदोलन उभा करणार आहे.
प्रशासनाने या ठिकाणी तुमची जी काय मागणी आहे त्या मागणीची दखल नाही घेतली तर तुम्ही हा जन आक्रोश मोर्चा किंवा जन आक्रोश तुमचा हा मोठ्या पद्धतीत होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आकाश पवार आहेत. आकाश पवार, काय परिस्थिती सध्याची तुमची सगळ्याची चालू आहे?
सध्याची परिस्थिती तिन्ही आंदोलकाची खूप भयंकर आहे. रात्रीच बाबाला आणि मला चेस्ट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अनेक कामगारांची लोक इथे येऊन बसले होते रा आणि त्या अगोदर मामा इथं आले होते. मामाने एका आश्वासित केलं होतं की मी आजची जी कॅबिनेट आहे त्यामध्ये हा मुद्दा मांडतो, परंतु दुर्दैव असं आहे की मामानं आमच्या भावना समजल्या नाही ते आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला आशा होती की मामा तिथं मांडतील आणि आमचा
म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की तुमच्या तालुक्याचे आमदार यांनी तुमचा प्रश्न कॅबिनेट बैठकीच्या या ठिकाणी मांडलेला नाही.
हा बरोबर आहे, परंतु इंदा महाराष्ट्राची जर सध्याची परिस्थिती पाहिली तर सध्या पुराची परिस्थिती आहे, मुंबईमध्ये पाणी तुंबलेलं आहे. आम्ही त्याचे तेही लोक आमचीच आहेत, आम्ही समजून घेऊ शकतो, परंतु मामाने महसूल मंत्र्याबरोबर बैठक लावावी एवढीच आमची माफक अपेक्षा होती, परंतु निरुपाची निरुपाची आम्ही अजून वाट पाहतोय. नाहीतर बाबांनी तर घोषित केलेलंच आहे की उद्या आम्ही आत्मदहन करणारच आहे.
काटे साहेब, काय परिस्थिती सध्याची तुमची?
सध्याची परिस्थिती माझी आज बिकटच आहे. बी पी वाढलेला आहे माझा आणि शुगर बी कमी लो होत चालली. तरी मला एकच सांगायचं आहे की प्रशासनाला थोडं लवकरात लवकर होईल त्याचा तोडगा काढावा आणि ह्या कामगाराला कुठं तर न्याय द्यावा.
परवा दिवशी या ठिकाणी कृषी मंत्री या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलं की जी शेती महामंडळांच्या कामगारांचा प्रश्न आहे तो मी सोडवणारच आणि मीच सोडवणार असे म्हणले होते.
आदरणीय दत्तामामा भरणेंनी तसं आश्वासन दिलं. शेकडो कामगार इथं उपस्थित होते. त्यांनी आपल्या मुलाची शपथ खाल्ली आणि तुळजाभवानी शपथ खाल्ली की आज कॅबिनेटमध्ये विषय मांडतो असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रामध्ये पाऊस आहे, पूर आहे, याचे विषय चालू आहेत, परंतु मामांनी कसल्याही परिस्थितीत ह्या आठवड्यात कॅबिनेटची मंत्रिमंडळाची बैठक लावावी आणि त्यामध्ये आमच्या शेती महामंडळ कामगारांचे विषय मांड मार्गी लावावेत.